श्रोते हो, अनघालक्ष्मी कोण आहे, अनघाष्टमी व्रत म्हणजे काय, याबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. श्री दत्तात्रेय पुराणानुसार शिष्यांनी व्यास ऋषींना विचारले, अनघा कोण आहे? तेव्हा महर्षींनी अनघा दत्त, अनघाष्टमी व्रत याबद्दल सर्व सांगितले. त्यांनी सांगितले की त्रिशक्ती स्वरूपिणी अनघा ही दत्तात्रेयांची शक्ती असून तिला त्यांनी आपल्या वाम भागात धारण केलेली आहे. महासरस्वती, महाकाली व महालक्ष्मीचे एकत्रित स्वरूप म्हणजेच अनघालक्ष्मी होय. अनघाष्टमी हे एक प्रभावी व्रत आहे. मार्गशीर्ष तसेच माघ कृष्ण अष्टमीस याशिवाय प्रत्येक महिन्याच्या कृष्णाष्टमीला अनघाष्टमी मानून सकाळी हे व्रत करावे. ते शक्य न झाल्यास सायंकाळी पुन्हा स्नान करून व्रत केल्यास हरकत नाही. व्रताच्या दिवशी उपवास करावा. एखादे फळ किंवा उपवासाचे पदार्थ खावेत. सायंकाळी आरती करून भोजन करावे. ही अनघाष्टमी अघ म्हणजे पाप नाहीसे करते. व्रतकर्त्याचे पाप व दारिद्र्य नाहीसे होऊन तो सर्वार्थाने ऐश्वर्यसंपन्न होतो. आता हे व्रत कसे करावे ते ऐका. प्रथम स्नान करून देव्हाऱ्यासमोर चौरंग किंवा पाट मांडून त्यावर नवे कोरे वस्त्र पसरावे. सभोवती रांगोळी काढावी. चौरंग किंवा पाटाच्या मध्यभागी मूठभर तांदूळ घालून पूर्वेकडून आठ दिशांना एक एक मूठ तांदूळ घालावेत. मध्यभागी असलेल्या तांदळावर पाण्याने भरलेला कलश ठेवून त्याला पाच हळदी कुंकवाची बोटे ओढून कलशात गंध, अक्षता, फूल, सुपारी, सुट्टी नाणी व आंब्याचा टाळा घालावा. त्यावर तांदूळ पसरलेले तामण ठेवून त्यात दत्तात्रेयांची मूर्ती ठेवावी. डावीकडे चौरंगावर एक मूठ तांदूळ घालून गणपती म्हणून सुपारी ठेवून त्याच्यासमोर पाच विडे व एखादे फळ, गूळ साखर व दोन नारळ ठेवावेत. दत्तात्रेयांच्या मूर्तीसमोर लाल दोरा ठेवावा. पूजेनंतर व्रतकर्त्याने उजव्या किंवा हे व्रत स्त्री करत असेल तर तिने डाव्या मनगटाभोवती हा दोरा बांधावा. पुढील अनघाष्टमीच्या पूजेला पहिल्या पूजेचा दोरा निर्माल्यात टाकावा. दत्तात्रेयांच्या मूर्तीवर श्री अनघा दत्ताचे आवाहन करावे. अष्टदिशांना ठेवलेल्या तांदळावर अष्टसिद्धी स्वरूप अष्टदत्तपुत्रांचे आवाहन करावे. नंतर श्री अनघासह श्री अनघ दत्ताय नमः या प्रभावी मंत्राने त्या लाल दोऱ्याचे अनघा दत्ताचे यथाविधी पूजन करावे. दत्तात्रेयांना तुलसीपत्राने व अनघादेवीस कुंकवाने शतमार्जन करावे. नैवेद्य म्हणून शिरा, पाच फळे किंवा शेंगदाणे व गुळाच्या खड्याचा नैवेद्य दाखवावा. तसेच अकरा प्रापंचिकांना भोजन किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला शिधा द्यावा. आपली इच्छा श्री अनघ दत्तांना सांगून त्यांची प्रार्थना करावी. सायंकाळी नैवेद्य आरती करून भोजन करावे. नवमीला सकाळी स्नान करून पूजा विसर्जन करून दत्तात्रयांची मूर्ती देव्हाऱ्यात पूर्ववत ठेवावी. असे हे अद्भुत श्री अनघादत्त व्रत केल्याने व्रतकर्त्याच्या सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. तर श्रोते हो, अशा तऱ्हेने अनघा लक्ष्मी देवी कोण आहेत आणि हे अनघाष्टमी व्रत काय आहे याबद्दल तुम्हाला आज नक्कीच समजले असेल. श्री गुरुदेव दत्त.